नमस्कार, हा आहे ZP school Bilewadi, तालुका कुडाळच्या मुलांचा क्षेत्रभेटीचा व्हिडिओ. यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन आमच्या आजूबाजूच्या परिसरातील निसर्गरम्य अशी भौगोलिक ऐतिहासिक स्थळं दाखवण्यासाठी गेलो होतो. वाटेत जाताना नद्यांचंही दर्शन झालं आणि आम्ही पोचलो होतो कुणकेश्वर या ठिकाणी. कुणकेश्वर हे अगदी प्राचीन मंदिर असून या ठिकाणी भक्तांची बरीच गर्दी असते. आमच्यासोबत आमचा पालकवर्गही होता. कुणकेश्वरच्या परिसरामध्ये अनेक सुंदर अशी दृश्य आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी नुकतंच नव्याने पर्यटनाच्या दृष्टीने बांधकाम चालू आहे. जांभ्या दगडामध्ये हे बांधकाम आहे. फोटो काढण्यासाठी खूप आकर्षक असं हे ठिकाण आम्हाला वाटलं. या ठिकाणी आम्ही सर्वांनी फोटोग्राफी केलेली आहे. वाटेत जाताना ब्रह्मानंद स्वामी यांच्या समाधीचं दर्शनही आम्ही घेतलं. या ठिकाणी काही गुहा आहेत आणि एका गुहेमध्ये ब्रह्मानंद स्वामी तपश्चर्येसाठी यायचे असं तेथील जाणकार लोक सांगतात. या ठिकाणी एक विहीरही आहे, जी विहीरीला भरपूर पाणी असून ती पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. त्या ठिकाणच्या असणाऱ्या पुजाऱ्याने आम्हाला ही माहिती दिली. पुढे जाऊन विद्यार्थ्यांना आम्ही रॉक गार्डनमध्ये घेऊन गेलो. या ठिकाणी दिवसभराचा थकवा असूनही अगदी वाऱ्याच्या वेगाने सर्वांनी घसरगुंडीवरून इकडून तिकडून मजा केलेली आपण या ठिकाणी पाहत आहोत. मित्रांनो, हे आहे मालवण येथील प्रसिद्ध चिवला बीच. या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन गेलो होतो. या ठिकाणच्या वाळूचा आनंद मुलांनी घेतला. शंख शिंपले गोळा केले. विविध प्रकारचे मासे या ठिकाणी त्यांना मिळालेले होते. मुलांचा आनंद ओसंडून वाहत होता. मुलं वाळूमध्ये भरपूर वेळ खेळली होती. तिथूनच पुढे जाऊन आम्ही मालवणचा किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला मुलांना लांबूनच दाखवला, कारण खूप उशीर झाला होता. बंदर दाखवलं आणि तसेच मागे फिरून धामापूरच्या तलावाचं दर्शन करून आम्ही घरी आलो. या क्षेत्रभेटीच्या नियोजनापासूनच सर्व जबाबदारी ही पालकवर्गाने घेतल्यामुळे आम्हाला हे सर्व शक्य झालं आहे. सर्व पालकवर्गाचे प्रशालेच्या वतीने खरंच मनापासून आभार.